उपवासाचे बटाटा आणि साबुदाणाचे पापड माझे सर्व काही इथे करून झाले आणि ऊन पण चांगलं मस्त कडक पडलं आहे. सकाळी ना ऊनच नव्हतं, पण आता छान मस्त ऊन पडले, तर पापड पण मस्त वाळतील आपले. एकदम पटकन झाले, म्हणजे अर्धा तासातच झाले. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आजचा वार सोमवार. आज आहे ना मी छान मस्त साबुदाणा खिचडी बनवते. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, पूजाला, मला, मिस्टरांना तिघांनाही सोमवारचा उपवास असतो. त्यासाठी मी रात्रीच साबुदाणा भिजत ठेवलेला होता आणि तेलामध्ये बटाट्याचे काप आणि हिरवी मिरची छान मस्त परतवून घेतली. थोडासा बटाटा आहे ना नरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये साबुदाणा टाकायचा. साबुदाणा छान असा मस्त परतला की यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा. साबुदाणा खिचडी सर्वांनाच येते, सिंपल पद्धतीमध्येच असते. आणि ही साबुदाणा खिचडी ना एकदम छान अशी मोकळी सुटसुटीत होते, अजिबातही कुठेही चिकट होत नाही. आणि इकडच्या साईडला आहे ना दूध पण तापत ठेवलेलं आहे, पूजाला कॉफी बनवायची आहे, त्यामुळे दोन्ही साईडला माझं काम चालू आहे. साबुदाणा खिचडीमध्ये ना सर्वात शेवटी आता चवीनुसार मीठ टाकते. एकदम मोकळी आणि सुटसुटीत आपली इथे साबुदाणा खिचडी मस्तपैकी तयार झालेली आहे. सकाळी सकाळी थोडीफार धावपळच असते माझी. पूजा तिचा आवरेपर्यंत तिची कॉफी, तिचा टिफिन सर्व काही रेडी करून ठेवावं लागतं. आता कपमध्ये आधी साखर टाकते. तिला कशा पद्धतीने कॉफी लागते याआधी पण मी तुम्हाला शेअर केलेली आहे. आधी कपमध्ये 1 चमचा साखर, त्यानंतर त्यामध्ये गरम दूध टाकते आणि सर्वात शेवटी त्यामध्ये कॉफीचं एक पाऊच आहे ना टाकायचं आणि ते मिक्स करून घेते. अशाच पद्धतीमध्ये पूजाला कॉफी आवडते. माझी कॉफी जरा वेगळी असते, मी डायरेक्ट सर्व काही एकत्र करून उकळून घेते. तर आता मला तशीच आवडते, पूजाला अशी आवडते, त्यामुळे तिची कॉफी आता इथे रेडी झालेली आहे. ती येईपर्यंत थोडीफार थंड होईल, कारण तिला जास्त कडक कडक कॉफी प्यायला नाही आवडत.
मम्मी, कसं होईल ग?
कसं होईल ग तुझं?
लग्न झाल्यावर?
कसं होईल ग? अगं सकाळी लवकर उठायची सवय ठेव ग.
उठते ग, पण मग स्वयंपाक बिंपाक कसा होईल ग?
तेव्हा तू बरोबर उठशील. आता मी आहे ना, मी असल्यामुळे तू बिनधास्त झोपून राहते.
नाही ग मम्मी, मला तुझी खूप आठवण येईल खरंच. मला नाही ग, मला रेडीमेड डबा द्यायची तू असं मी म्हणणार.
नको लाडी गुडी लावू. मग काय तुला इथून देऊ का करून मी तुला डब्बा? घर काय जवळच आहे, 2 मिनिटाच्या अंतरावर. हा बघितलं ना कशी लाडी गुडी लावतीये. आता कितीक महिने, फक्त 7-8 महिने माझ्या हातचं खाणार आहे, नंतर तुलाच उठायचंय सकाळी सकाळी, मस्त टिफिन बनवायचा, मग हॉस्पिटलला जायचं. घे कॉफी थंड होऊन जाईल, घे धर.
या सगळ्यांनी कॉफी प्यायला. सगळ्यांना गुड मॉर्निंग.
चल झाली साबुदाणा खिचडी. आणि टिफिन आहे ना पूजाचा, पूजाचा टिफिन प्लास्टिकमध्ये नाही आहे, असा कडक आहे ग्लाससारखा, म्हणजे एकदम प्लास्टिकचा नाही आहे, असा नरम. तर या टिफिनमध्ये डबा म्हणजे भाजी पोळी द्यायला काय हरकत नसते तिला. हे बघा, हे पण असं मस्त कडक आहे. बऱ्याच ताई मला बोलल्या की प्लॅस्टिकच्या टिफिनमध्ये पूजाला देत नका जाऊ, पण हा प्लॅस्टिक नाही आहे, हे वेगळंच मटेरियल आहे. थोडंसं असं ग्लाससारखं दिसतं, काचेसारखं दिसतं ना, त्या प्रकारचं. मस्त मोकळी सुटसुटीत टेस्टी साबुदाणा खिचडी इथे तयार झाली आहे. आता पूजाचा टिफिन भरते आणि साबुदाणा पचायला जरा जड असतो, त्यामुळे तिला आहे ना छोट्याशा डब्यामध्ये 3 ते 4 चमचे दही पण देते. दह्यासोबत जर खिचडी खाल्ली ना तर पचायला पण ती चांगली पचते, म्हणजे त्रास होत नाही साबुदाणा खाल्ल्याने. त्यामुळे मग तिला दही पण दिलं मी.
चल mummy.
Bye bye.
Bye bye. Bye सगळ्यांना. बाय पप्पा.
ये जरा लवकर येत जाय घरी.
हो हो.
आज आमच्या घरी कोण आलं? सकाळी सकाळी कोण आलं?
नीट बस, नीट बस.
कोणतं बाळ आलं? उठ, नीट बस, चाल. उठ उठ उठ. मामा बघ काय करताय. गणपती बाप्पांना फुलं वाहताय मामा. ना उठ ना बाई, उठ ना बाई, उठ ना, उठ ना, उठ ना. हाय कर सर्वांना, हाय हाय कर. खाऊ गुली.
हॅलो म्हणा, चॉकलेट खातो आम्ही.
हं? खाऊ गुली.
आम्ही चॉकलेट खाऊ राहिलो.
सकाळी सकाळी चॉकलेट खायला सुरुवात.
अजून एक आहे म्हणा, अजून एक आहे आमचं. हे अजून एक आहे.
बस काय.
राहू दे, देतो ना मी, ते तर काय बाकी राहू दे, तो देतो ना मी.
हे बाई, एवढे फुलं उरले ते.
<laughs> बसा. आता मी ना उपवासाचे बटाटा साबुदाणा पापड करते. पॅनमध्ये साबुदाणा भाजते थोडासा आणि कुकरमध्ये बटाटे बॉईल करायला लावलेले. आणला का? भेटला का? बाहेर आहे ना पाणी घ्या, पाण्यात टाका, म्हणजे धुवायला लागेल ना.
काय हो?
स्वच्छ धुवून घेते आधी, पाण्यात टाका. भरपूर मोठा आहे, पलंगावर बसून ना.
मला मला एक लागत का दोन म्हटलं बसायला यावं.
दोन आहे का? मग आणायचं ना, दोन मला लागतील. बरं हा आहे ना, पाण्यात टाका घमेल्यात आणि त्याच्यात बुडून ठेवा थोडा वेळ पाण्यात, म्हणजे स्वच्छ धुवून काढीन.
एक 10 मिनिटं आपल्याला साबुदाणा ना मीडियम फ्लेमवरती किंवा मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. खूप मोठ्या आचेवरती अजिबात साबुदाणा भाजायचा नाही, नंतर तो काय होतो पटकन जळतो आणि कलर पण चेंज होतो. तर मी ना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे आणि त्यावरतीच असा 5 ते 10 मिनिटं छान असा मस्त भाजून घ्यायचा. थोडासा दाताखाली चावून बघायचा, फुटला गेला की समजायचा साबुदाणा एकदम व्यवस्थित भाजला गेला आहे. चला आता आहे ना सर्व काही तयारी करून घेते. हिरवी मिरचीच घालणार आहे मी यामध्ये पापडमध्ये. मला हिरव्या मिरचीचे पापड आवडतात, लाल मिरची पण घालू शकतो, पण आता मी सध्या हिरवी मिरची घालून दाखवते तुम्हाला. तर नक्कीच माझी रेसिपी बघा तुम्ही, सुवर्णास किचनवरती येईल. आता बटाट्याच्या पण 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. आणि सकाळी सकाळी आज मी ना मार्केटला गेली होती, बटाट्यांचे भाव आहे ना कमी काही झाले नाही. त्या दिवशी मी 4 दिवसापूर्वी आणले 25 रुपये किलो, तर आज मी त्यांना बोलले की मला जास्त घ्यायचे आहे, त्यामुळे 20 रुपयांनी लावला त्यांनी रेट. तर 20 रुपये किलोनी हे बटाटे मी घेऊन आली. 3 किलो असे मीडियम साईजमध्ये घेऊन आली, कारण हे उकडायचे आहे ना, बॉईल करायचे आहे. आणि 2 किलो मी वेफर्ससाठी असे मोठे मोठे घेऊन आली. हे बघा, वेफर्सला आहे ना असा बटाटा पाहिजे एकदम मोठा, म्हणजे वेफर्स आहे ना खूप छान होतात. तर मी 2 किलो हे मोठे घेऊन आली आणि गावठीच बटाटे आणायचे आपल्याला. चला, बोलायच्या नादात माझा साबुदाणा पण इथे भाजला गेलाय मस्तपैकी, मस्त भाजला गेलाय साबुदाणा, फुटला गेलाय. आता मी गॅसची शेगडी बंद करते. ताटलीमध्ये काढून आहे ना हवेशीर थोडाफार थंड होऊ द्यायचा.
साबुदाणा बटाटा पापड रेसिपी तुम्हाला सुवर्णास किचन या चॅनेलवरती सर्व काही डिटेलमध्ये बघायला भेटेल. तर यामध्ये मी काही तुम्हाला सर्व सांगत नाही. आता छान मस्त पिठाला ना वाफ द्यायची 7-8 मिनटं. त्यानंतर हे पापड मी वरती टेरेसवरतीच करणार आहे. आज जरा ऊन पण कमी होतं, पण मी टेरेसवरती कागद अंथरला इथे आणि स्वच्छ तो पुसून घेतला. आधी पाण्यात स्वच्छ धुवून घेतला हा कागद आणि त्यावरती चारही कोपऱ्याला आहे ना काही वस्तू ठेवल्या आहे, म्हणजे कागद उडणार नाही. आज वातावरण पण थोडंफार ढगाळच आहे, ऊन नाही आहे, पण पडेल ऊन नंतर, कारण ऊन येत जात असतं आणि पापडाला तसं पण एवढं काही ऊन जास्त लागत नाही.
मी इथे सावलीला आता आहे ना पापड करायला बसली आहे. असे छान मीडियम आकारामध्ये गोळे करून घेते. थोडे थोडे गोळे करायचे, एकदम काही करायचे नाहीये, कारण ते पूर्ण थंड पण झाले नाही पाहिजे. आणि इथे मी प्लास्टिकचे कागद घेतलेले आहे. तर आपण प्रत्येक वेळेस तेल अजिबात लावायचं नाही, एकदाच तेल लावून घ्यायचं. त्यानंतर हे सर्व पापड करून घ्यायचे. ज्यावेळेस कागदाला पापड चिटकेल किंवा निघणार नाही त्याच वेळेस तेल लावायचं, कारण जास्त तेल लावल्यामुळे पापड तुमचे वास मारू शकतात नंतर, त्यामुळे तेल अजिबात जास्त लावायचं नाही. तर अशा प्रकारे सेंटरला मी ना पिठाचा गोळा ठेवला आहे.
तुम्ही हे पापड लाटण्याने पण लाटू शकता. तुमच्याकडे जर असं मशीन असेल तर तुम्ही त्याने पण करू शकता. इतका सुंदर पापड झालेला आहे बघा. आणि पीठ आहे ना खूप जास्त घट्ट अजिबात ठेवायचं नाही. थोडं सैलसर पीठ असल्यामुळे पापड आहे ना पटकन असा पसरतो, म्हणजे लाटण्याने लाटायची पण गरज पडत नाही पापडाला. तर हे बघा एकदम छान असा मस्त झालेला आहे आपला पापड. असे कागद आहे ना 4-5 जवळ ठेवायचे, एकदम आपल्याला सारखं सारखं उठायला लागलं नाही पाहिजे. एकदम पापड करून घेतले की असे 7-8 पापड करायचे आणि नंतर टाकायचे. किंवा मग तुम्हाला कोणी जोडी असेल ना तर तुम्ही 2 माणसं मिळून सुद्धा करू शकता. तर हे बघा छान असा मस्त पापड तुम्ही असा हाताने पण असा पसरवून घेऊ शकता. तुम्हाला जितका पातळ करायचा आहे तितका तुम्ही पातळ पापड करू शकता. तर हे बघा इतके छान मस्त झाले पापड. आता मी हे 2 कागद आणलेले, अजून कागद घेऊन येते आणि हे वाळ टाकते इथे कागदावरती. आणि इथं बघू शकता तुम्ही आपला पापड एकदम छान दिसतोय. आणि पापड वाळ टाकताना आहे ना अशा प्रकारे घ्यायचा आहे. हाताने असा थोडासा फिरवून घ्यायचा त्याच्यावरती हात आणि हळूच हा कागद काढून घ्यायचा. उपवासाचे बटाटा आणि साबुदाणाचे पापड माझे सर्व काही इथे करून झाले आणि ऊन पण चांगलं मस्त कडक पडलंय. सकाळी ना ऊनच नव्हतं पण आता छान मस्त ऊन पडलंय, तर पापड पण मस्त वाळतील आपले. एकदम पटकन झाले, म्हणजे अर्धा तासातच झाले. तर हे पापड आहे ना आधी मी खाली टाकले होते टेरेसवरती, पण थोडी हवा सुटल्यामुळे ना त्यावरती धूळ यायची म्हणून मी ना ते पलंगावरती टाकले पुन्हा सुकायला. तर मस्त झाले आपले साबुदाणाचे बटाटा आणि साबुदाणाचे उपवासाचे पापड. तर आता हे ना आपण 4-5 वाजेपर्यंत असेच उन्हामध्ये वाळू देऊ. चांगला पापड वाळल्यानंतरच आपण तो तळून पण बघू. मी तुम्हाला तळूनही दाखवेल कसे झाले पापड. तर चला आता खाली जाते, बरीच कामं करायची आहे.
माझे पापड करून झाले आणि त्यानंतर मी खाली आली तर इथे मी पातेल्यामध्ये रात्रीना साबुदाणा भिजत टाकलेला होता, तो पण छान असा मस्त मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आज मी ना 2 रेसिपी करते, तर तुम्हाला रेसिपी किचन चॅनलवरती येईलच माझ्या दोन्ही पण रेसिपी. यासाठी पण मी इथे 1 किलो बटाटे छान असे बॉईल करून घेतले आणि सर्व काही तयारी मी करून घेतली. चकलीचं पीठ इथे माझं मस्तपैकी रेडी झालेलं आहे. ही पण सर्व काही डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला रेसिपी किचन चॅनलवरतीच येईल, नक्की बघा. आता ही बघा सोऱ्यामध्ये मस्त पीठ भरलं आणि अशा प्रकारे इथे मी ना चकली करून घेते. ऊन पण पडलं होतं, नंतर छान मस्त कडक ऊन झालेलं होतं आणि माझे पापड आहे ना अर्धवट सुकले होते, मी ते ना बाजूच्या कागदावरती टाकले आणि पलंगावरती चकली करायला घेतली. तर इथे पण माझ्या चकली ना छान अशा मस्त होत आहे.
माझ्या चकल्या पापड करून झालंय. आता मी ना खाली आली आहे आणि छान असं मस्त ताक बनवलंय मी. चला तर आता आहे ना थोडी साबुदाणा खिचडी पण घेतली मी, खाऊन घेते, थोडा आराम करते, तुमच्या सर्वांच्या कमेंट्स वाचते, सर्वांना रिप्लाय देते. तुम्ही कुठे न जाता व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला या ताक घ्यायला थंडगार मस्त, जास्त थंड नाही आहे कारण मी नॉर्मलच पाणी टाकलं, खूप गार पाणी नाही टाकलेलं आहे. खूप छान झालंय. चला पिऊन घेते आता ताक. हाय सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आता संध्याकाळचे 5 वाजले आणि ऊन पण गेलेलं आहे, वातावरणाचं ढगाळ झालेलं आहे. आज दिवसभर एवढं काही कडक ऊन नव्हतंच, पण तरी पण आपले पापड आहे ना छान असे मस्त वाळले, फक्त चकली वाळला नाही. तर आता चकली उद्याच चांगला कडक वाळतील. चला पापड आहे ना गोळा करून घेते मी, खाली नेते, त्यानंतर तुम्हाला तळून पण दाखवते. हे पापड आहे ना वाळल्यानंतर ते हवेने इकडे तिकडे उडत होते ना, त्यामुळे मी असे गोळा करून ठेवले कागदावरती आणि बाजूला चटई पण टाकलेली जेणेकरून ते उडून चटईवरती जातील. तर हे बघा एकदम छान असा मस्त पातळ दिसतोय ना पापड, खूप भारी कलर पण आलेला आहे, एकदम छान असे मस्त कडक वाळलेले हे पापड. चकली थोडीफार आहे ना ओलसरच आहे, तर ही अशीच ठेवते मी, ही काही काढणार नाही. यावरती ना रात्री काहीतरी कपडा टाकून देईल म्हणजे त्या चांगल्या सुकतील. कढईमध्ये इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपले उपवासाचे बटाटा साबुदाणा पापड पण छान असे मस्त कडकडीत उन्हामध्ये वाळले. तर आता आपण यांना तळून पण बघू. मागच्या वर्षीप्रमाणेच ह्याही वर्षी उन्हाळ्यातील वाळवणीचे सर्व काही पदार्थ आपण बघणार आहोत, पण हे सर्व पदार्थ आपण यावर्षी किचन चॅनेलवरती टाकणार आहोत, कारण बऱ्याच जणांना व्लॉगमध्ये बघायला आवडत नाही, कारण आपल्या व्लॉगमध्ये दिवसभर आपण काय केलेलं असतं ते सर्व काही असतं आणि किचन चॅनेलवरती फक्त तुम्हाला रेसिपीज बघायला भेटतील, त्या पण सर्व मापासहित प्रमाणासहित असतील. सर्व काही रेसिपीच्या डिटेल्स त्यामध्ये मी दिलेल्या आहे, बारीक सारीक टिप्स, तर नक्की तुम्ही त्या रेसिपीज माझ्या बघा आणि ह्याही वर्षी त्याप्रमाणे करून बघा, तुमच्या रेसिपीज अजिबातही बिघडणार नाही आणि खूप टेस्टी होतील. तर हे बघा तुम्ही पापड इतके छान झाले ना, अजिबातही कुठेही तेलकट तुम्हाला दिसत नाही आणि खाल्ल्यानंतरच कळेल पापड किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेला आहे.
आता माझा इथे रात्रीचा सर्व स्वयंपाक झालेला आहे. छान मस्त डाळ, भात, चपात्या आणि लसूण शेंगदाण्याची लाल लाल चटणी बनवली. चटण्या संपलेल्या होत्या ना, त्यामुळे मग मी पुन्हा बनवली. आता आम्ही सर्वजण जेवण करून घेणार आहे. पूजा काही अजून आली नाही, ती पण येईल 5-10 मिनिटामध्ये. आणि इथेच व्हिडिओची एंडिंग करणार आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.